नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. महत्त्वाचा मुद्दा आता आपण असा बघूया की एकशे बासष्ट ते तीनशे विद्या एकशे बासष्ट ते तीनशे स्कोर ज्या विद्यार्थ्यांना असेल ते विद्यार्थी जर महाराष्ट्राच्या भरोशावर BAMS साठी बसत असतील तर या वर्षी ऍडमिशन त्यांना मिळेल का असं थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल. पण असे विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांना एस टी कॅटेगरी सोडली तर असे एस सी असेल, ओबीसी असेल, व्हीजे असेल, ओपन असेल, ईडब्ल्यू एस असेल, कोणती जरी कॅटेगरी असेल तर ऍडमिशन मिळण्याचे चान्सेस फार कमी आहेत. कारण की ऑलरेडीच भरपूर विद्यार्थी कन्फ्युजन आहेत. फर्स्ट राऊंड MBBS बीडीएसचा लागलाय तर सेकंड राऊंडचं शेड्यूल अजून आलेलं नाहीये, तर BAMS बीएचएमएस सुद्धा जे काही चॉईस फिलिंग डेट आहे ही नऊ तारखेपासून आलेली आहे. आता विद्यार्थी तिकडे MBBS बीडीएस साठी चॉईस फिलिंग केलंय, बी ऑप्शन म्हणून इकडे चॉईस फिलिंग करणार आहेत, म्हणजे यामुळे कॉम्पिटिशन जे आहे हे वाढणार आहे आणि कट ऑफवर शंभर टक्के परिणाम आहे. तर असं मी म्हणत नाहीये की तुम्ही वेट करू नका, वेट करा, वेट करूनही सुद्धा तुम्ही पार्टिसिपेट पण व्हा, प्रयत्न करायलाही सुद्धा काही हरकत नाहीये. पण ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी मार्क्स आहेत आणि MBBS न करता आता त्यांना जर BAMS करायचं आहे तर BAMS जरी बजेट त्यांचं तेरा चौदा लाख जर बाहेर राज्यामध्ये जर करायचं जर असेल तर अदर स्टेटमध्ये आत्ताच तुम्ही निर्णय घ्या. कारण की वाढ जरी बघितली आपण वन सिक्स्टी टू प्लस तीनशे पर्यंत जरी मार्क्स असतील तरी सुद्धा महाराष्ट्रात यावर्षी तरी पॉसिबिलिटी नाहीये की तुम्हाला ऍडमिशन मिळेल. हा ठीक आहे, तीनशेच्या जवळपास जरी मार्क्स असतील आणि लास्ट मोमेंटला तो जर रिपीटर असेल, तो बी ऑप्शन म्हणून रिपीट करत असेल विद्यार्थी आणि न्यूली कॉलेज जर ऍड झाले महाराष्ट्रामध्ये BAMS चे तर कुठेतरी त्याचं ऍडमिशन होण्याचे चान्सेस हे वाढत असतात. पण जर दोनशे ऐंशी असेल, दोनशे नव्वद असेल, तीनशेच्या खाली मार्क्स असतील तरी सुद्धा काही चान्सेस नाही. तीनशे जरी मी कुठल्या बॉर्डरवर बोललोय की लास्ट मोमेंटला बी ऑप्शन असेल त्या विद्यार्थ्यांचा आणि तो वेट करत असेल, जर लास्ट मोमेंटला न्यूली ऍड कॉलेज जर झाले, नवीन कॉलेज ऍड, तर त्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन लास्ट मोमेंटला हे होत असते. पण बी ऑप्शन तुमच्या हातात काहीतरी पाहिजे. बी ऑप्शन म्हणजे एकतर तुम्ही कुठेतरी ऍडमिशन अदर स्टेटमध्ये किंवा बुकिंग म्हणा किंवा ऍडमिशन घेतलेलं पाहिजे किंवा तुम्ही रिपीट करत असाल ते असेल तरी आपण इकडे प्रयत्न करायला काही हरकत नाही. कारण की महाराष्ट्राच्या भरोश्यावर बसल्यानंतर जर जेव्हा बाहेर राज्यामध्ये आपण जातो तर मी आधीच्या व्हिडिओत बोललेलो आहे की तिकडचं सुद्धा कॉम्पिटिशन तेवढंच वाढत असतंय. पंजाब असेल, कर्नाटक असेल, एमपी असेल, कमीत कमी पॅकेजमध्ये ऍडमिशन जर करायचं असेल तर फर्स्ट आणि सेकंड राऊंडलाच ऍडमिशन हे कमीत कमी पॅकेजमध्ये होत असतात. नंतर इकडचे महाराष्ट्रामध्ये जेव्हा राऊंड एंड होतात तेव्हा बाहेर स्टेटमध्ये विद्यार्थी जातात, तेव्हा कॉम्पिटिशन हे जास्त वाढत असतं आणि महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांकडून जास्त डोनेशन आणि फीस ही आकारल्या जात असते. तर एवढे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. जर कमीत कमी मार्क्स असतील तर लवकरात लवकर निर्णय घेऊन तुमची अदर स्टेटमध्ये ऍडमिशन फर्स्ट किंवा सेकंड राऊंडला ऍडमिशन करून घ्यायला पाहिजे. आमच्या थ्रू जरी राऊंड थ्रू ऍडमिशन अदर स्टेटमध्ये करायचं असेल तरी आपण ऍडमिशन करून देऊ. खाली डिस्क्रिप्शन मध्ये सर्व डिटेल्स आहे, रीड करा. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क करा. व्हिडिओ जर महत्वपूर्ण वाटला असेल तर गरजू मित्रांपर्यंत तुमच्या नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.